Fruit custard.
नमस्कार, Rasika's recipe Marathi मध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आणि आज आपण बनवतो आहेत fruit custard. So fruit custard आपल्याला जर घरच्या घरी बनवायचं असेल तर सर्वात पहिले आपल्याला घ्यायचं आहे दूध. हे मी एक लिटर दूध घेतलेलं आहे आणि याच्यातलं थोडंसं दूध म्हणजे तीन ते चार पळी दूध मी बाजूला काढून घेतलेलं आहे, ज्याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे फ्रूट कस्टर्ड जी पावडर मिळते, जी नॉर्मली सगळ्याच दुकानामध्ये अवेलेबल असते. तर custard पावडर आपल्याला घ्यायची आहे आणि ती दुधामध्ये मिक्स करून ठेवायची आहे. एक साईडला मी दूधही तापत ठेवलेलं होतं, सो तेही तापलेलं असणारच. तर उकळी येऊन द्यायचे, दुधाला व्यवस्थित तापून द्यायचे आणि मग नंतर आपल्याला ही जी फ्रूट कस्टर्ड जी आहे, आपलं custard पावडर जी आहे, ती जे मिक्स केलेलं दूध आहे ते आपल्याला या दुधामध्ये ॲड करायचं आहे. अतिशय सुंदर असं custard अगदी घरच्या घरी बनतं आणि पौष्टिकही आहे आणि अगदी सोपी रेसिपी पटकन होणारी आहे. आता हे custard पावडर जी आहे ती आपण याच्यामध्ये ॲड करूया आणि ॲड केल्यानंतर लगेच हलवायचे. अगदी काही सेकंदामध्येच हे दूध जाड व्हायला सुरुवात होते आणि हेच आपलं मेन कस्टर्डचा बेस आहे की जो रेडी करायला अजिबात मेहनत लागत नाही आणि याच्यामध्ये खूप कमी साहित्य लागतं. एक म्हणजे दूध, दुसरं म्हणजे custard पावडर जी इझिली आपल्याला मार्केटमध्ये अवेलेबल होते आणि तिसरं म्हणजे साखर. तर हे असं हळूहळू काय होणार आहे, हलवत राहायचं एक पाच एक मिनिटासाठी. छान पावडर शिजून द्यायची आहे आणि असं जाडसरपणा त्याला येईल. बघा, व्यवस्थित जाडसरपणा आलेला आहे. आता मुलांना कशी आहे, सुट्टी आहे, शाळांना सगळ्या शाळा आता बंद झालेल्या आहेत, एक्झाम झालेल्या आहेत. सुट्टी असल्यामुळे मुलांना काहीतरी नेहमी असं नवीन काहीतरी खायला हवं असतं. सो हा एक हेल्दी आणि छान असा प्रकार आहे. सो हा सुद्धा तुम्ही मुलांसाठी करू शकता. याच्यामध्ये मी टाकलेली आहे साखर जवळजवळ दहा चमचे. थोडं पुचट करते मी, जर तुम्हाला जास्त गोड हवं असेल तर बारा ते तेरा चमचे तुम्ही साखर याच्यामध्ये टाकू शकता. मी दहा चमचे साखर टाकलेली आहे, ते पण कांदा पोह्याचा चमचा घेतलेला आहे, त्याच्याने मी दहा चमचे साखर टाकलेली आहे. आणि मग पुन्हा आपल्याला साखर वितळेपर्यंत आपल्याला हलवून घ्यायचे, मग गॅस बंद करायचा आणि मग थंड करत ठेवायचे आणि थोडं नॉर्मल झाल्यानंतर त्याला फ्रीजमध्ये ठेवायचे. तोपर्यंत ही सगळी प्रोसेस होईपर्यंत आपण सगळे फ्रुट्स कटिंग करून घ्यायचे. सो सर्वात पहिले घेतलेलं आहे मी डाळिंब, जे ज्याचे दाणे काढून घेतलेले आहेत, आणि द्राक्ष आणलेली आहेत मी. सो द्राक्षाचे दोन ते तीन काप करून घेतोय आणि बाकी ॲपल आणि केळं हे जे आहे ते आपण थोडंसं वेळेवर कापायला घेऊया. आता हे माझं मिश्रण जे आहे फ्रीजमध्ये बऱ्यापैकी थंड झालेलं आहे, तर ॲपलसुद्धा आपण कापून घेऊया आणि मग नंतर आयत्या वेळेस आपण केळं कापूया.
याच्यामध्ये तुम्ही वेगवेगळे फ्रुट्सचा वापर करू शकता. मी याच्यामध्ये द्राक्ष, केळं, डाळिंब, सफरचंद याचा वापर केलेला आहे. हे बघा, फ्रीजमधनं बाहेर काढलेले अतिशय व्यवस्थित जाड असं झालेलं आहे आपलं हे मिश्रण. आता आपण custard बनवायचे आपल्याला, त्याच्यामध्ये फ्रूट ॲड करायचे आहेत. सो एक बाउल घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये हे आपण मिश्रण घेऊया, कारण मी एवढं सगळ्या ह्याचं fruit custard नाही बनवणार आहे. आपण आज याच्यामध्ये दोन प्रकार बघणार आहोत. एक म्हणजे custard आणि आता हे सगळे फ्रूट्स जे आहेत हे आपण एक वन बाय वन ह्याच्यामध्ये ॲड करायचे आहेत आणि दुसरं बनवणार आहे मी bread pudding. So video लास्टपर्यंत बघा, कारण याच्या पुढचा व्हिडिओ आपला असणार आहे ब्रेड पुडिंगचा. आणि हेच सगळं custardचं जे आपण दुधाचं मिश्रण बनवलेलं आहे त्याचाच वापर करून आपण करणार आहोत. सो आपलं फ्रूटचं जे छान असं तयार झालेलं आहे, मस्त टेस्टी लागतं आणि हेल्दीसुद्धा आहे, खूप छान. तर नक्की करून बघा आणि रेसिपी जर आवडली तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर टेस्ट करून बघूया की आपलं custard झालंय कसं. सो fruit custard खूपच टेस्टी आणि छान लागतंय, खतरनाक. आता आपल्याला बनवायची आहे दुसरी रेसिपी, ती म्हणजे आपण थोडेसे ब्रेड घेतलेले आहेत. हे ब्रेड आपण तूप टाकलेलं आहे मी या तव्यावरती आणि आपल्याला थोडेसे गरम करून घ्यायचे आहेत ब्रेड. दोन्ही साईडनी थोडं थोडं आपण गरम करून घेणार आहोत आणि आपण bread pudding बनवणार आहोत आज. हे जे आपण custard पावडर बनवून वापरून जे दुधामध्ये जे custard बनवलेलं आहे त्याचाच वापर आपल्याला करायचा आहे. सो ब्रेड सुद्धा झालेत गरम आणि बाकीचे फ्रूट सुद्धा आपण कटिंग करून घेतलेले आहेत. खाली आधी सर्वात बेसमध्ये मी टाकलेलं आहे ब्रेड. याच्यावरती आपण जे custard तयार केलं होतं ते custard आपल्याला याच्यावरती टाकायचे. ब्रेडला पूर्णपणे कव्हर करून घ्यायचे आणि त्याच्यावरती पुन्हा दुसरे ब्रेड लावायचे. याच्यामध्ये मी ब्रेडच्या कडा काढलेल्या नाहीयेत, पण तुम्हाला असं वाटत असेल तर तुम्ही ब्रेडच्या कडा काढू शकता. याच्यावरती पुन्हा एक लेअर आपण टाकलेलं आहे, सेकंड लेअर custardचं, आणि मग पुन्हा एकदा आपण याच्यावरती ब्रेड ठेवणार आहोत. असे तीन वेळा ठेवलेलं आहे, म्हणजे जोपर्यंत माझ्या डब्यामध्ये जेवढं लेयर्स मावतायत तेवढ्या लेयर्स मी याच्यामध्ये लावलेले आहेत. हा सुद्धा पदार्थ अतिशय सुंदर, मुलांना अतिशय आवडणारा असा होतो. सो तुम्ही या सुट्टीमध्ये मुलांसाठी हे नक्की करून बघा. आणि याच्यावरती आपण स्प्रिंकल करणार आहोत फ्रुट्स. जे जे फ्रुट्स आपण कटिंग केलेले आहेत ते याच्यावरती आपण टाकू शकतो. मी सर्वात प्रथम टाकलेला आहे सफरचंद. त्यानंतर आपण मध्ये मध्ये असं थोडंसं द्राक्षाचे काप सुद्धा टाकूया. केळं टाकायचे आपल्याला, केळं सुद्धा मी कापून घेतलेलं आहे ते टाकूया.
तर छान अशी ही डिश तयार होते. फक्त याला आता वरतून आपण गार्निश करूया थोडंसं डाळिंबाचे दाणे टाकून आणि मग नंतर आपल्याला हे सेट होण्यासाठी ठेवायचं आहे फ्रीजमध्ये एक चार ते पाच तासांसाठी. सो बघा, अशा प्रकारचं पुडिंग मस्त तयार झालेलं आहे आणि याला आता आपण झाकण लावूया आणि फ्रीजमध्ये एक पाच ते सहा तासांसाठी ठेवूया. पाच ते सहा तासानंतर हे खायला रेडी असणार आहे आणि खूप टेस्टी लागतं. नक्की करून बघा, सुंदर अशी रेसिपी अगदी पटकन होणारी आहे. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. हा बघा, fruit custard आपण एक पाच ते सहा तासानंतर मी बाहेर काढलेला आहे डबा फ्रीजमधून, छान असा रेडी झालेला आहे. काढून दाखवते, या टेस्ट करायला. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.